महाराष्ट्रात Heat Wave पासून आता थोडासा दिलासा मिळणार आहे आणि हेच वातावरण आता पावसामध्ये बदलणार आहे. हो, पुढचे काही दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. हा पाऊस कोणत्या भागांमध्ये पडणार आहे, कोणत्या भागांमध्ये उन्हाचा पारा कमी होणार आहे, पुढचे काही दिवस महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण असणार आहे हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण ट्विट पाहणार आहोत सगळ्यात पहिल्यांदा हवामान विभागानं केलेलं, जेणेकरून आपल्याला कळेल की महाराष्ट्रामध्ये काय वातावरण आहे. पुढील पाच दिवस विदर्भामध्ये काही ठिकाणी विजांसह गडगडाटी वादळे आणि चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पुढचे पाच दिवस गडगडाटासह वादळी वारे वाहणार आहेत असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्यामुळे पुढचे पाच दिवस विदर्भासाठी महत्त्वाचे असणार आहेत. आपण मॅप वाईज पाहणार आहोत कुठल्या भागाला काय इशारा देण्यात आलेला आहे. एकोणीस तारखेचा अंदाज आहे आणि परभणी आणि हिंगोलीला तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. वीस तारखेला जर आपण बघितलं तर वीस तारखेचा अंदाज बघा, नंदुरबार, त्याचबरोबर धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड या ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच नांदेड असेल, धुळे असेल, परभणी असेल या ठिकाणी पाऊस पडू शकतो. मराठवाड्यातील काही भागांमध्ये पाऊस पडू शकतो, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. या भागांमध्ये उन्हाचा पारा कमी असणार आहे, Heatwave पासून थोडासा दिलासा मिळणार आहे आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकवीस आणि बावीस तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पुढचं ग्राफिक्स आपण पाहूयात. एकवीस तारखेचा अंदाज आहे आणि ते तुम्हाला दिसेल हिंगोली, परभणी आणि नांदेडमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच ढगाळ वातावरण त्या ठिकाणी असेल आणि त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. एकवीस तारखेचा अंदाज आहे. विदर्भामध्ये जर आपण बघितलं बावीस तारखेला तर येलो अलर्ट आहे, म्हणजेच काय तर त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांच्या गडगडाटासह पाऊस पडणार आहे. जर तुम्ही बघितलं तर वाशिम असेल, त्याचबरोबर चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, गडचिरोली असेल, गोंदिया, नागपूर या सगळ्या भागांमध्ये पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. Heatwave पासून थोडासा दिलासा मिळणार आहे, कारण पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत अनेक भागांमध्ये तापमान असणार आहे किंवा त्यापेक्षाही कमी तापमान असू शकतं, पण ढगाळ वातावरण वीस तारखेनंतर खास करून महाराष्ट्रामध्ये असेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. याच्या पुढे म्हणजेच तेवीस तारखेला कशा प्रकारे पाऊस असेल ते सुद्धा आपण पाहूया. तिकडे बघितलं तर विदर्भामध्ये वर्धा असेल, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या सगळ्या भागांना येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय इथे तुम्ही बघू शकता पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. ढगाळ वातावरण असेल, त्याचबरोबर वादळी वारे या ठिकाणी असतील आणि गारपिटीसह या ठिकाणी पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आता बावीस तारखेपर्यंतचा हा अंदाज आपण पाहिला. मुंबईमध्ये जसं वातावरण आहे म्हणजेच पस्तीस डिग्री सेल्सिअस ते छत्तीस सदतीस डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान जाऊ शकतं. मुंबईमध्ये पावसाची शक्यता कुठेच वर्तवण्यात आलेली नाहीये, पण विदर्भासोबत मराठवाड्यामध्ये वीस तारखेनंतर वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. हीटवेव्हची जागा पाऊस घेणार आहे. ढगाळ वातावरण या भागांमध्ये होणार आहे, कारण अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे आणि तो पट्टा महाराष्ट्राकडे सरकत आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रात वीस तारखेनंतर अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज दिलेला आहे. तुम्हाला अजून काही हवामान रिलेटेड प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणखीन पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या विषयावर हवा आहे हे सुद्धा कमेंटमध्ये मांडायला विसरू नका. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.